माननीय भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान तसेच आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या विक्री व नशेखोरीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई सुरू आहे. या अनुषंगाने मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने गांजा विक्री करणाऱ्या सराईत आरोपीस अटक करून मोठी कारवाई केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या विशेष सूचनेनुसार अंमली पदार्थ विक्री व वितरण करणाऱ्यांविरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईचे आदेश दिले. त्या अनुषंगाने संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक व प्रभारी अधिकारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी डीबी पथकाला गोपनीय माहितीच्या आधारे तत्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले. एकोणतीस जानेवारी रोजी मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार नवाज सलीम मकानदार, वय वर्ष बत्तीस, राहणार प्रताप कॉलनी, रॉकेल डेपो, झोपडपट्टी, मिरज हा गांजा विक्रीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागील बोळात येणार असल्याची माहिती मिळाली. यानुसार डीबी पथकाने पंच फोटोग्राफरसह सापळा रचून छापा टाकला. संशयित इसमास ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडून अवैधरित्या विक्रीसाठी ठेवलेला दोन किलो वजनाचा सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला. तपासात आरोपी मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात गांजाची विक्री व वितरण करत असल्याचं निष्पन्न झालं. सदर आरोपी विरुद्ध संबंधित कायद्यान्वये गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाने आरोपीस दोन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अंमली पदार्थ विरोधी सातत्यपूर्ण कारवाईची दखल माननीय पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी घेत पथकाचे जाहीर कौतुक करून प्रशंसापत्र देऊन सन्मानित केलं. दरम्यान नशामुक्त भारत अभियान व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नशायुक्त पदार्थ, गांजा व गुटखा विक्री करणाऱ्यांची पाळेमुळे उखडून टाकण्यासाठी कठोर कारवाई सुरूच राहणार असून नागरिकांनी अशा अवैध व्यवसायांबाबत माहिती पोलिसांना देण्याचं आवाहन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.